नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 15 मे पासून फक्त या रेशन कार्ड धारकांनाच मिळणार पुढील 5 वर्ष मोफत रेशन आणि बरेच नवीन फायदे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रेशन कार्ड न्यू अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, 15 मे पासून फक्त या रेशन कार्ड धारकांनाच मिळणार पुढील 5 वर्ष मोफत रेशन आणि बरेच नवीन फायदे. पहा, रेशन कार्ड न्यू अपडेट, शिधापत्रिकांची नवीन यादी प्रसिद्ध झालेली आहे. नवीन शिधापत्रिका यादी तुम्ही तुमचे नाव सहज या ठिकाणी तपासू शकता. नाव तपासण्यासाठी तुम्हा सर्वांना या व्हिडिओच्या टप्प्याटप्प्याने सांगितलेलं आहे. तुम्ही तुमच्या रेशन कार्डचे नाव कसे तपासू शकता आणि रेशन कार्डद्वारे तुम्ही 5 वर्षासाठी मोफत रेशनचा लाभ कसा घेऊ शकता याची माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. बघा, तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी तुमच्या सर्वांसाठी शिधापत्रिका असणे अत्यंत अनिवार्य आहे, कारण आजच्या काळात तुम्हा सर्वांना या योजनेचा लाभ मिळत आहे. या योजनेचा लाभ तुम्हा सर्वांना मिळत आहे. भारत सरकारद्वारे तुमच्याकडे शिधापत्रिका असल्यास तुम्हाला आयुष्यमान कार्डचा लाभ मिळू शकतो आणि विविध प्रकारच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड हे सध्या तरी अत्यावश्यक आहे. जर तुम्हा सर्वांना अद्याप रेशन कार्ड बनवता आले नसेल तर तुम्ही तुमच्या रेशन कार्ड फॉर्मसाठी अर्ज कसा करू शकता या माध्यमातही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हा सर्वांना तुमचे नाव शिधापत्रिकेच्या नवीन यादीत सहज मिळू शकेल आणि शिधापत्रिकेद्वारे दिलेल्या 5 वर्षासाठी मोफत रेशनचा लाभ घेता येईल. तुमचे नाव शिधापत्रिकेत जोडण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता असेल आणि तुमचे नाव शिधापत्रिकेत जोडण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल, ज्यासाठी तुम्हा सर्वांना या व्हिडिओच्या शेवटी लिंक दिली जाणार आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला रेशन कार्डसाठी अर्ज करण्याचा पर्याय दिसेल. क्लिक करायच्या आयटमवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फॉर्म आपल्या सर्वांसमोर उघडेल, ज्यामध्ये तुम्हा सर्वांना काही कागदपत्रे टाकावी लागतील. कागदपत्रे भरल्यानंतर आणि OTP टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमचे रेशन कार्ड लागू होईल. मग तुम्ही सर्वजण रेशन कार्डच्या नवीन यादींची वाट पहा. मग तुम्ही शिधापत्रिकेद्वारे प्रदान केलेल्या सर्व लाभांचा लाभ घेऊ शकता. बघा, शिधापत्रिकेचा लाभ कसा मिळवायचा. शिधापत्रिकेतून लाभ मिळवण्यासाठी तुम्हा सर्वांसाठी शिधापत्रिकेत तुमचे नाव असणे अनिवार्य आहे. शिधापत्रिकेत तुमचे नाव आल्यानंतर तुम्हाला फक्त शिधापत्रिका डीलरशी संपर्क साधावा लागेल आणि संपर्क केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शिधापत्रिकेद्वारे तुम्ही लोकांना 5 वर्ष मोफत रेशनचा लाभ कसा मिळवू शकता रेशन कार्ड नवीन यादीत नाव कसे तपासायचे? बघा, नवीन यादी तपासण्यासाठी स्टेप बाय स्टेप पद्धत या ठिकाणी दिलेली आहे. बघा, शिधापत्रिका नवीन यादीत नवीन नाव कसे तपासू शकता? तर बघा, या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिधापत्रिकेच्या अधिकृत वेबसाईटवरती जावे लागेल, ज्याची लिंक या ठिकाणी दिलेली आहे. अधिकृत वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हा सर्वांना रेशन कार्ड नवीन यादी पर्यायावर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यानंतर तुमच्या सर्वांसमोर एक नवीन पृष्ठ उघडेल, जिथे तुम्हा सर्वांना काही कागदपत्रे भरावी लागतील. कागदपत्रे प्रविष्ट करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट करा बटनावर क्लिक करा. रेशन कार्डची एक नवीन यादी तुमच्यासमोर येईल आणि नवीन पृष्ठावर दिसेल. मग जर तुम्हा सर्वांना रेशन कार्ड लिस्ट डाउनलोड करायची असेल तर तुम्हा सर्वांना डाउनलोड PDF बटनावर क्लिक करावे लागेल. PDF download करा आणि बटनावर क्लिक करा. रेशन कार्ड यादी तुमच्या फोन गॅलरीमध्ये डाउनलोड केली जाईल. मग तुम्ही सर्वजण ते प्रिंट काढू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी रेशन कार्ड धारकांना पुढील 5 वर्ष मोफत रेशन आणि बरेच नवीन फायदे या ठिकाणी मिळणार आहेत, जर रेशन कार्ड तुम्ही काढलेला असाल तर. एकूणच अशा पद्धतीने ही सविस्तरपणे माहिती या ठिकाणी पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारची नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.